जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज तुमच्यासमोर एक आजच्या नुकत्याच चालू असलेल्या गंभीर समस्येवर बोलण्याबाबत आलो आहे. आपला आजचा विषय आहे मराठी भाषा. हो, बरोबर, नीट ऐकलं तुम्ही. मी म्हणालो मराठी भाषा. मित्रांनो, आजच्या पिढीला जर मराठी बोलायचं असेल व मराठी भाषा वाचवायची असेल तर यावर एकच उपाय आहे. महाराष्ट्रातील मराठी जिल्हा परिषद शाळा वाचवायला हव्यात. मराठी जिल्हा परिषद शाळा वाचल्या तर त्यात मराठी शिकवली जाईल आणि मराठी शिकवली गेली तर मराठी भाषा आपोआपच भरभराटीस येईल. पण यासाठी तुम्ही सर्वांनी आपल्या पाल्यांना मराठी जिल्हा परिषद शाळेत दाखला दिला आहे का, हा प्रश्न उभा राहतो. मग उगाचच मी मराठी असं म्हणून कृपया आरडाओरडा करत बसू नका. आज तुम्हीच तुमच्या पाल्यांना हिंदी मीडियम आणि इंग्लिश मीडियममध्ये ॲडमिशन फॉर्म भरून हजारो रुपये डोनेशन देऊन भरती केलं आहे ना, त्याचेच परिणामस्वरूप आज आम्ही सर्व मराठी माणसं भोगत आहोत. आज तुम्ही कमी डोनेशन म्हणून आपल्या पाल्यांना ज्या अनधिकृत इंग्लिश मीडियम आणि ज्या अनधिकृत हिंदी मीडियम शाळेमध्ये भरती केलं आहे ना, त्यामुळे या महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्हा परिषद मराठी शाळामध्ये विद्यार्थी संख्या पट नसल्याने बंद झाल्या आहेत. मराठी भाषा शिक्षक मिळणे अतिशय दुर्मिळ होऊन बसलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठी भाषा सोपी आहे? नाही मित्रांनो, मराठी भाषा अतिशय कठीण आहे. आपण आपल्या चालीवर घेतो म्हणून मी म्हणतो, एखादा चांगल्या प्रकारे मार्गदर्शनपर ही चित्रफीत मी काढत आहे की जेणेकरून तुम्हाला व इतरांना मला नेमके काय बोलायचे आहे, काय सांगावायचे आहे ते उत्तमरित्या कळू शकेल. आज मराठी भाषेमध्ये कोणती इतर भाषा म्हणजे इंग्लिश वर्ड किंवा हिंदी शब्द न घालता अस्खलितपणे मराठी भाषा बोलणारे दुर्मिळच असतील. पुन्हा एकदा ऐका, अस्खलितपणे मराठी भाषा बोलणारे दुर्मिळच असतील. एक लक्षात घ्या मित्रांनो, दुसऱ्या भाषेतले शब्द न घेता तुम्ही कोणतेही मराठी वाक्य पटापट बोलू शकत नाही. समजावून सांगतो. उदाहरणार्थ, मी उद्या ट्युशनला जातो हे वाक्य मराठीत करू शकता का? नाही ना. मी क्लासला जातो, मी उद्याच्या उद्या नवीन TV आणणार म्हणजे आणणारच, मी आजच्या आज नवीन फ्रीज घेणार म्हणजे घेणारच.
मला काय म्हणावायचे ते तुमच्या साऱ्यांच्या लक्षात आले असावे. ट्युशन म्हणजे अभ्यास वर्ग, क्लास म्हणजे जादा अभ्यास वर्ग, TV म्हणजे दूरचित्रवाणी, फ्रीज म्हणजे शीतपेटी. आता मला सांगा, तुम्ही जी मराठी भाषा बोलत आहात ती मराठी भाषा तुमची आहे का? जर आहे तर त्यात इतर भाषेतले म्हणजे इंग्रजी भाषेतील शब्द का, हिंदी भाषेतील शब्द का? आहे का उत्तर याचं? मित्रांनो, अस्खलितपणे मराठी भाषा आजपर्यंत कुणालाही जमलेली नाही आणि नाहीच मुळी, म्हणून त्यावर PhD केली जाते. मराठी भाषेवर PhD हा एक अभ्यास वर्गातला भाग आहे. आता मला तुम्हीच सांगा, आपण सर्व अभिमानाने म्हणतो की मराठी भाषा दर 3 कोसावर बदलते, मराठी भाषा वळवावी तशी वळते. मराठी भाषा शिकण्यासाठी आपल्याला महाराष्ट्रात जन्म घ्यावा लागला, मराठी आईच्या पोटी जन्माला यावे लागले, हे का आपल्या हातात होतं? मग हे परप्रांतीय हजारो कोसावरून महाराष्ट्रात पोटं भरण्यासाठी आलेले आहेत, यांना मराठी भाषा कशी काय जमणार? ती आपण म्हटलं ताबडतोब आताच्या आता मराठीमध्ये बोला तर आज या 3 कोसावर बदलणाऱ्या भाषेमध्ये म्हणजे उदाहरणार्थ सातारा कडची वेगळी मराठी भाषा, मग सांगलीची वेगळी मराठी भाषा, रत्नागिरीची वेगळी मराठी भाषा, सावंतवाडीची वेगळी मराठी भाषा, मग येथे मराठी जातीपातीप्रमाणे वेगळी भाषा, म्हणजे आगरी, कोळी, आदिवासी यांची वेगळी मराठी भाषा. अरे 3 कोसावर बदलणाऱ्या भाषेने हैराण झालेले हे परप्रांतीय काय, तर आपणही कुठे गेलो तर एकच भाषा नेहमी बोलायची सवय आपल्याला असते, बरोबर? तर बोलताना अडचण होते ना, हे तर आपण समजू शकता की नाही? दुसरी गोष्ट, आणि जर मराठी भाषा बोलताना चुकून एखादा वेगळा शब्द परप्रांतीयांच्या तोंडून आला तर एकतर दोन गोष्टी होतात, एक आपल्याला राग येतो आणि दुसरं म्हणजे आपल्याला हसायला येतं. मग याने जर परप्रांतीयच मार खाणार असेल तर तो मारपण खाण्यासाठी आणि फजेती करून घेण्यासाठी दोन्ही बाजूंनी मराठी भाषेचा वापर करेल का? कारण मराठी भाषेचा अनादर आपल्याला कधीच सहन होणार नाही, खपणारही नाही आणि आपला जीवात जीव असेपर्यंत आपण तो खपवूनही घेणार नाही, कधीच खपवून घेणार नाही. आज आपण सर्वजण मराठी भाषा म्हणून या परप्रांतीयांवर जबरदस्ती करून जर यांच्या उच्चाराचा आणि भाषेचा ताळमेळ नाही राहिला, नाही झाला आणि त्यातून एखादी वेगळी मराठी भाषेची निर्मिती झाली, उत्पत्ती झाली तर याचे खापर आपण कोणाच्या डोक्यावर फोडणार आहोत हे प्रथम लक्षात घेण्याजोगे आहे. आज परप्रांतीय ज्या हिंदी मीडियम आणि इंग्लिश मीडियम शाळेमध्ये जातात बरोबर ना? पण शाळा सुटल्यावर या परप्रांतीयांच्या पाल्यांकडून म्हणजे विद्यार्थ्यांकडून रस्त्यावर मानवी अवयवांच्या लिंगरूपातील वक्तव्याकडून फक्त शिव्याच ऐकायला मिळत आहेत. तुम्ही सारेजण अशा इंग्लिश मीडियम आणि हिंदी मीडियम शाळेच्या गेटवर शाळा सुटल्यावर उभे राहून पहा, फक्त शिव्याच ऐकायला मिळतात. या परप्रांतीयांच्या विद्यार्थ्यांच्या तोंडून मी तर नेहमीच ऐकतो, भले ते आपसात देतात पण मला मात्र ऐकावयास मिळतात. माझे प्रिन्सिपलला हेच विचारायचे आहे की शाळेतील मुलं विद्यार्जनाचे धडे घेऊन शाळेबाहेर पडतात की फक्त शिव्यांचे पाढे घेऊन बाहेर पडतात? भले, पण यांना काही बोलायचंच नाही. हां, नाहीतर उद्या पालक व विद्यार्थ्यांची मोर्चा तुमच्या घरापर्यंत येईलच, बरोबर ना? काय चुकीचं बोलतो आहे का मी? काय माझ्या प्रिय नागरिकांनो, मला सांगा. आज हे परप्रांतीय बोलताना आढळत आहेत की पेलगाम येथे धर्म आणि नाव विचारून गोळीबार केला गेला, पुरुष हिंदूंना ठार मारलं आणि महाराष्ट्रात मराठी भाषा येत नाही म्हणून मारतात. काय उत्तर देणार आहोत आपण असं म्हटल्यावर? त्यांच्याच तोंडून सांगतो, पहलगाम में धर्म और नाम पूछ के गोली मारी और महाराष्ट्र में मराठी ना बोलने पर मार रहे हैं. काय बोलू मी यावर? आता तुम्हीच सांगा. एखादी गोष्ट म्हणजे मराठी भाषा ही आवडीने शिकायचा, बोलायचा, वाचायचा, लिहायचा, आत्मसात करायचा विषय आहे. पण आज तो इतका गंभीर का बनला आहे? पु. ल. देशपांडे, आचार्य अत्रे, विनोबा भावे हे उत्तम मराठी साहित्यिक लेखक आज ते हयात असते तर त्यांना काय वाटलं असतं बरं? त्यांचा हा जरा विचार करा. आता तरी महाराष्ट्रातील मराठी जिल्हा परिषद शाळांना महत्त्व द्या आणि ज्या खोट्या नाट्या अनधिकृत शाळांना टाळे लावा. शिकायचं असेल तर जिल्हा परिषद मराठी शाळेत, नाहीतर सरळ परप्रांतीयांनी त्यांच्या राज्याची वाट धरायची. बस, येथे महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राचं खाणाऱ्यांनो आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाचा अपमान करणाऱ्यांनो आणि पाण्यात पारणाऱ्यांनो आणि वेगळाच ॲटिट्यूड दाखवणाऱ्या परप्रांतीयांना महाराष्ट्रातून चले जावचा नारा आपण देऊया. आणि परप्रांतीयांनो, मराठी माणसाला "तुम हिंदी में बात करो" असं कधीही म्हणू नका, कारण महाराष्ट्रातील मराठी भाषा जपणं आणि संवर्धन करणं हे प्रथम आपलं कर्तव्य आहे. कारण आम्हाला मराठी भाषा ज्ञानेश्वरांनी दिलेली भाषा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं आणि मराठी भाषेचं वैभव आपल्याला टिकवायला हवं, कारण मराठी भाषा हेच आता महाराष्ट्राचं स्वराज्याचं वैभव उरलेलं आहे.
बाकी सर्व त्या गुजरातला पळवलं. आता आपल्याकडे उरली आहे ती फक्त मराठी भाषा आणि ही जर गेली तर आपला मराठीपणा आणि मराठी बाणा कसा काय टिकेल याचा विचार करा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद.